आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
काँग्रेस पक्षाचे सांगली जिल्ह्याचे निरीक्षक रामहरी रुपनर, प्रदेशचे पदाधिकारी आदित्य पाटील आणि शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मिरजेत काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडी आणि संघटनात्मक बदलाच्या पार्श्वभूमीवर बैठकीचे आयोजन करण्यात आलं होतं. मात्र मिरज शहराध्यक्ष आणि माजी नगरसेवक संजय मेंढे यांना या बैठकीचा निरोप मिळाला नाही असा आरोप करत संजय मेंढे यांनी जाब विचारण्यास सुरुवात केल्यानंतर जोरदार वादावादी झाली. पक्षाचे मिरज शहराचे अध्यक्ष असताना सुद्धा तुम्ही मग सांगलीतील अपक्ष उमेदवाराच्या प्रचारात कसे होता, असा मुद्दा दुसऱ्या बाजूने उपस्थित करण्यात आला. त्यानंतर दोन्ही बाजूंनी वातावरण तंग बनले. तिथे उपस्थित असणाऱ्या अन्य पदाधिकाऱ्यांनी वादावादी करणाऱ्यांना शांत केलं. त्यानंतर बैठक पार पडली. मिरज शहर अध्यक्ष संजय मेंढे यांना निरोप न दिल्यामुळे वाद निर्माण झाला की पदाधिकारी बदलाच्या पार्श्वभूमीवर हा वाद निर्माण झाला, याबाबत शहरात उलटसुलट चर्चा सुरू झाल्या आहेत.
संजय मेंढे चूक आहे का? स्टेजवर गेला का? स्टेजवर गेला? जायला नको होतं. ब्लॉक अध्यक्ष होता, जायला नको होतं. अरे जायला स्टेजवर आला नाही. कोणाला बोलवलं नाही? कोणाला?